Brought to you by Global Saint Angelo's Venture Funding.
Kalyan Dombivli महानगरपालिकेत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक एकनाथ शिंदे यांच्या गळाला लागल्यानंतर आता मुंबई महानगरपालिकेमध्ये आपले नगरसेवक फुटण्याची भीती ही प्रत्येक पक्षाला जाणवते. म्हणूनच आता येत्या एक ते दोन दिवसांमध्ये ज्या ज्या पक्षांचे नगरसेवक निवडून आलेले आहेत ते सगळे पक्ष कोकण विभागीय आयुक्त कार्यालयामध्ये त्यांच्या गट स्थापनेसाठीची नोंदणी करणार असल्याची माहिती समोर आली आहे. यामध्ये महायुतीचे घटक पक्ष सुद्धा आहेत आणि महाविकास आघाडीचे घटक पक्ष म्हणजेच ठाकरे बंधू किंवा काँग्रेस या पक्षांनी सुद्धा नोंदणीची तयारी सुरू केलेली आहे. पण यंदाच्या निवडणुकीमध्ये काल दुपारनंतर आतापर्यंत सगळेच पक्ष महानगरपालिकेमध्ये गट स्थापना करण्यासाठी एवढी घाई का करतायत हा प्रश्न सुद्धा या निमित्ताने उपस्थित होतोय. म्हणूनच महानगरपालिकेमध्ये गट स्थापन करायला एवढं महत्त्व का असतं आणि गट स्थापन झाल्यानंतर नगरसेवकांची फाटाफूट किंवा त्यांचे पक्षांतर किंवा एक प्रकारे फोडाफोडी रोखली जाऊ शकते का महानगरपालिकामध्ये, तेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिला मुद्दा, गट स्थापन केल्यानंतर किंवा गट स्थापन केल्याची केल्याची नोंदणी ही विभागीय आयुक्त कार्यालय कार्यालयाकडे किंवा विभागीय आयुक्तांकडे केल्यानंतर ज्या वेळेला महापौर पदाची निवडणूक होईल, त्यासाठीचं मतदान होईल किंवा संख्याबळ मोजलं जाईल, त्यावेळेला संबंधित पक्षांना दगाफटका रोखता येऊ शकतो किंवा नगरसेवकांचे पक्षांतर हे रोखता येऊ शकतात. कारण एकदा नोंदणी झाल्यानंतर तो नगरसेवक त्या पक्षाच्या व्हीपला किंवा पक्षादेशाला बांधील असतो आणि अशा मतदानावेळी किंवा बैठकांवेळी किंवा पक्षांच्या काय आपण ज्याला म्हणूयात पक्षाने व्हीप जारी केला त्यावेळेला त्या नगरसेवकावरती पक्षाने दिलेला आदेश, सूचना या बांधील असतात. दुसरा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये काय येतो की राजकीय पक्षांचं कायदेशीर स्वरूपात संख्याबळ निश्चित होतं. मतदान झाल्यानंतर, निकाल लागल्यानंतर त्या पक्षाकडे किती नगरसेवक त्याचे निवडून आले त्याचा रेकॉर्ड हा कायदेशीर स्वरूपामध्ये नोंदणीनंतर येतो आणि त्यामुळं मुंबई महानगरपालिका असेल किंवा कुठलीही महानगरपालिका निवडणूक असेल त्या महानगरपालिकेमध्ये कुठल्या पक्षाचे किती संख्याबळ आहेत हे रेकॉर्डवर येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गट स्थापन झाल्यानंतर त्या गटाला राजकीय पक्षाची ओळख मिळते. म्हणजे जर आता उदाहरणार्थ काँग्रेसच्या सत्तावीस नगरसेवकांचा गट आहे तर त्याची जर नोंदणी झाली तर नोंदणी झाल्यानंतर तो गट काँग्रेस पक्षाचा गट म्हणून महानगरपालिकेमध्ये ओळखला जातो. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय याच्यामध्ये की राजकीय प- गटाला राजकीय पक्षाचं स्वरूप किंवा ओळख मिळाल्यानंतर महानगरपालिका कार्यालयामध्ये त्या पक्षाला स्वतःचं पक्षाचं कार्यालय मिळतं आणि त्यानंतर म्हणजे गटास गट स्थापन झाल्यानंतर नगरसेवकांचा गट नेता निवडला जातो. तुम्हाला माहिती असेल महाराष्ट्र विधानसभा किंवा महाराष्ट्र विधी विधान परिषदेमध्ये प्रत्येक राजकीय पक्षाचा एक गटनेता असतो. तशाच प्रकारचा गटनेता हा महानगरपालिकेमध्ये सुद्धा असतो. म्हणजे भारतीय जनता पार्टीकडे जर आता अठ्ठ्याण्णव ते नव्याण्णव नगरसेवक आहेत तर त्या नगरसेवकांपैकी एक गटनेता निवडला जातो त्यांच्या नगरसेवकांच्या माध्यमातून. पण गटाच्या मान्यतेनंतर, गटाची नोंदणी झाल्यानंतर नगरसेवकांची फाटाफूट टाळता येऊ शकते, कारण त्या नगरसेवकांवरती एक प्रकारे कायदेशीर बंधनं त्यांच्यावरती येतात, पक्षादेश त्यांच्यावरती लागू होतो, चिन्हाला एक प्रकारे मान्यता मिळते, चिन्हाच्या अधिकक्षतेखाली ते सगळे नगरसेवक येत असतात. म्हणूनच व्हीप व्हीपला जो न व्हीप जो जारी करण्यात येतो किंवा पक्षादेश असतो त्याला नवीन नगरसेवक हे बांधील असतात. म्हणूनच पक्षाचे आदेश, बैठका किंवा संभावित होणारं मतदान या सगळ्या गोष्टींसाठी व्हीप महत्त्वाचा असतो. आणि एकदा का पक्षाने व्हीप जारी केला तर त्यावेळेला नव्या नगरसेवकाला त्या बैठकीला हजर व्हावं लागतं, पक्षाने आदेश दिल्यानंतर तिथे जावं लागतं, मतदानासाठी जर पक्षाने व्हीप बजावला असेल तर त्या संबंधित त्याला काम काम करावं लागतं. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये एखाद्या नगरसेवकाने कुचराई केली तर त्याला पक्षादेशाचं उल्लंघन केलं म्हणून त्याच्यावरती कारवाई केली जाऊ शकते. अर्थातच त्याला अपवाद म्हणून जर एखाद्या पक्षाच्या एकूण नगरसेवका नगरसेवकांच्या संख्येच्या तुलनेमध्ये तेहतीस टक्केपेक्षा अधिक नगरसेवकांनी जर व्हीपचं पालन केलं नसेल तर त्या केसमध्ये कारवाई होऊ शकत नाही, कारण कायद्यामध्ये तशी तरतूद आहे. सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये काय मुद्दा आहे की आता ज्यावेळेला निकाल लागलेले आहेत आणि महानगरपालिकेमध्ये महापौर बसवण्यासाठी जी नगरसेवकांची जुळवाजुळव होते तर या शक या राजकीय घडामोडीमध्ये अनेक पक्षांना ही भीती सतावते की आपले नगरसेवक फोडले जाऊ शकतात. ताजं उदाहरण कल्याण डोंबिवलीमध्ये आहे. आता एम I एमचे प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांनी कालच शिवसेना शिंदे गटावरती आरोप केलेला आहे की मालेगावमध्ये त्यांनी आम्हाला युतीसाठी आमंत्रण दिलेलं होतं. त्यामुळं आपण नगरपालिका निवडणुकीमध्ये बघितलेलं होतं, अंबरनाथ असेल किंवा अकोट असेल अशा अभद्र युत्या महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. मग आता महानगरपालिकांची निवडणूक पार पडल्यानंतर अनेक ठिकाणी आपलाच महापौर बसावा यासाठीची कसरत सगळेच पक्ष करतायत. अगदी उल्हासनगरमध्ये वंचित बहुजन आघाडीच्या नगरसेवकांनी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला पाठिंबा दिलाय आणि त्यानंतर आता भारतीय जनता पार्टीला बाजूला ठेवून उल्हासनगरमध्ये शिवसेनेचा महापौर खुर्चीवरती बसणार आहे. त्यामुळं या सगळ्या राजकीय राजकीय घडामोडी घडत असतानाच आता मुंबईसोबतच अनेक महानगरपालिकांमध्ये प्रत्येक पक्ष काळजी घेतोय की आपल्या गटाची नोंदणी व्हावी आणि सगळे निवडून निवडून आलेले नगरसेवक हे व्हीपच्या म्हणजे पक्षादेशाच्या काय आदेशाच्या अंमलात यावेत किंवा बंधनं त्यांच्यावरती यावी. त्यामुळं या सगळ्या प्रकरणांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.